चला तर मंडळी, गरमी खूप वाढलेली आहे. मग गरमीमध्ये जेवण पण खूप जात नाही. तर साधा सोपा असा सिंपल असा आपल्याला आज एक रेसिपी बघायची आहे. त्या रेसिपीचं नाव मी सांगते. झटपट अशी होणारी आणि दुपारच्या वेळेस किंवा रात्रीच्या वेळेस एखाद्या वेळेस तुम्ही करून खाऊ शकता. तर वांग्याचा भात बनवत आहे, तर तुम्ही दुपारच्या वेळेसही खाऊ शकता किंवा कधी एखाद्या वेळेस रात्रीचंही बनवून खाऊ शकता. तर इथे तुम्हाला साहित्य दाखवलं आहे. कांदा, टॅमॅटो, लाल तिखट, हळद, मीठ, जिरे, कढीपत्ता, अद्रक लसूण पेस्ट, एक बटाटा कापून घेतलेला आहे. थोडीशी लाल मसूरची डाळ साफ करून धुवून भिजत घातली, तांदूळ साफ करून धुवून भिजत घातले आणि इथं वांगे कापून घेतलेले आहेत. वांग्याचा भात म्हणलं त्याच्यामध्ये वांगे थोडेसे जास्त आलेच पाहिजे आणि मस्त असा भात होतो. दुपारच्या वेळेस पण नक्की ट्राय करा. गरमीमध्ये काय होतं, जेवण वगैरे जास्त जात नाही, जेवायला पण मन होत नाही. त्याच्यामुळं असं जर साधा सिंपल पद्धतीने कमी साहित्यात किंवा कमी भाज्या वगैरे वापरून फक्त भातच बनवला तोही खूप छान होतो. लोणच्यासोबत किंवा सलाड वगैरे सोबतही खूप खूप छान लागतो, पापड वगैरे तळल्यावरती. तर बघू शकताय मस्त असं भात केला होता. फक्त कलर थोडासा लाल आला नव्हता, कारण की मसाल्याचा कलर लाल नसल्यामुळं भाताचा कलर थोडासा लाल कमी आला होता. मी थोडा कमी पण घातला होता, कारण की भात कमी केला होता, मग तो तिखट नको व्हायला जास्त, म्हणून मी थोडासा मसाला कमीच घातला. तर तुम्हाला कलर पाहिजे असेल तर तुम्ही बेडगी मिरची पावडर पण घालू शकता किंवा मसाला थोडासा ॲड करू शकता जास्त, किंवा थोडासा फूड कलरही घालू शकता जर कलरच्या हिशोबाने जाताल तर. तर इथं मी कलरवर न जाता कमीत कमी मसाला घातला होता, म्हणजे जास्त तिखट पण नाही. मस्त असा भात होतो वांग्याचा भात. तर मी याच्यामध्ये एक छोटासा बटाटा घातला होता. बटाट्याने पण अजून छान अशी टेस्ट येते. त्याच्यामुळं ना सर्व कांदा, अद्रक लसूण पेस्ट, जिरे, कढीपत्ता वगैरे सगळं छान असं परतून घेतलं आहे, टॅमॅटो, हळद वगैरे. नंतर त्याच्यामध्ये मी बटाटा आणि मसूरची डाळ घातली, थोडं परतून घेतलं एक वाफ काढून. नंतर मग वांगं घातलं, वांगं पण घातलं, परतून घेतलेलं आहे. आणि नंतर मग ह्याच्यामध्ये भिजवलेले तांदूळ घातले. आणि तुम्ही ह्याच्यामध्ये कोथिंबीर वगैरे पण तुम्हाला जर ॲड करायचे असेल किंवा काही गरम मसाले किंवा गरम मसाला पावडर तेही तुम्ही ॲड करू शकता. मी इथं तर गरमी आहे तर जास्त गरम मसाले वगैरे ॲड आपण कमीच करायचे असतात, त्याच्यावर मी तर जास्त ॲड करतच नाही. त्याच्यामुळं काय हे तर प्रश्नच नाही. तर तुम्हाला ॲड करायचे असतं करू शकता. तिथं बघू शकता पाणी घातलं आहे, मस्त असं मिक्स करून घ्यायचं आणि उकळी काढू द्यायची. नंतर जर कुकरचं झाकण लावायचं तर इथं मोठी उकळी काढून घेतलेली आहे. इथं मोठी उकळी आली, गॅस बारीक झाल्या, कुकरला झाकण लावून 2 शिट्या करून घ्यायच्या फास्ट गॅसवर. मस्त असा आपला वांग्याचा झटपट होणारा गरमीमध्ये प्रत्येकालाच आवडणारा हा वांग्याचा भात मस्त असा झाला. आणि बघू शकताय कुकरच्या शिट्या झाल्या, तर खावा गेली होती कुकरची, तर मी इथं आता खोलत आहे. खोलून तुम्हाला दाखवते. मस्त असं मिरचीच्या लोणच्यासोबत सर्व केला होता. मस्त असं भात झालं. तर थोडंसं पाणी जास्तच घालायचं किंवा तुम्हाला कमी लागत असेल तसं पण पण आणि गरम गरमच हा भात खूप छान लागतो. वरतून तूप वगैरे घालायचं. बघू शकता किती मस्त असा कलर आला होता. कसा वाटला आजचा व्हिडिओ, कशी वाटली रेसिपी ते पण नक्की सांगा ना. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा असाल तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा. म्हणजे असेच नवीन नवीन आणि साधे सिंपल अशी रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न मी करत राहीन. चला तर भेटूया अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत किंवा व्हिडिओसोबत किंवा ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय. आणि या सर्वांनी जेवायला.